श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार भक्तांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीकृष्णबद्दल मी तुम्हाला थोडक्यात विचार सांगणार आहे भक्तांनो. तर चला सर्वांनी ऐकूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार भक्तांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम तुम्ही आवर्जून करा भक्तांनो. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळाचे हात लावू शकत नाही, काळसुद्धा तुम्हाला हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये जेवढा पैसा भक्तांनो, आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा आहे ना, तेवढंच निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. पैसा असेल आणि आयुष्य निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून सांगतो भक्तांनो, म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगत असतात सगळ्यांना, सकाळी उठताच हे एक काम तुम्ही आवर्जून करायचं आहे भक्तांनो. अशा व्यक्तीवर माझा आशीर्वाद कायम राहील. जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर माझी असीम कृपा राहील, कायमची कृपा राहील. तसेच माता लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होते भक्तांनो. अशाच व्यक्तीने धान्य फक्त भगवंताकडे राहते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळी कोणते काम करावे व कोणते काम, कोणत्या चुका करू नयेत. या चुका आपण चुकून सुद्धा करायच्या नाहीत, म्हणून या चुका तुमच्या कुटुंबियांना विनाशाचे कारण ठरू शकते. अशा संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ भक्तांनो तुम्ही पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असशील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि या व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा भक्तांनो. कमेंट बॉक्समध्ये श्री बाळूमामा प्रसन्न किंवा रामकृष्ण हरी असे नक्की लिहा. मित्रांनो, तुम्ही सतत ऐकले असेल की वेळ आली होती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट तुम्हाला नक्की करायची आहे. आपल्याला दीर्घायुष्याबरोबर धन ही तेवढेच महत्त्वाचं आहे. यामुळे भक्तांनो आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही. आयुष्यभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात भक्तांनो सगळ्यांना, सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी करेल त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होईल. जो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त करेल. भक्तांनो, तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या उभावतात जातात.
कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाहीत भक्तांनो. कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका नकळत कळत नकळतपणे तुमच्याकडून अशा चुका होत असतात भक्तांनो, पण ज्याची आपल्याला कल्पनाच नसते. आपल्या शास्त्रामध्ये भक्तांनो, आपल्या शास्त्रामध्ये असे अनेक नियम आहेत, अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपले पूर्वज आणि आपल्या वडीलधाऱ्या व्यक्ती नेहमी आपल्याला सांगत असतात, समजावून सांगतात. पण आजकालची पिढी या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही भक्तांनो. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होत असतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात भक्तांनो. घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतः असतो. आपल्या कृतीमुळे आपल्या यशस्वी होण्यात अडथळे निर्माण होतात. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून भक्तांनो, मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही या तुम्हाला चुका करायच्या नाहीत, जेणेकरून ज्यांचा परिणाम म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यात गरिबीला सामोरे जावे लागेल. पहिली चूक, स्वतःला आरशात पाहणे. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असला तर ही चूक तुम्हाला करायची नाही भक्तांनो. शास्त्रामध्ये यांचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठलात तर तेव्हा स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे असते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात बघू नका, याची विशेष काळजी घ्या. आणि भक्तांनो, तुम्ही लहानापासूनच ऐकलं असेल की आपले आजी आजोबा, आपले पूर्वज म्हणायचे की जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळं असतो. भक्तांनो, हे खरं आहे आणि लक्षात ठेवा हा विचार. तर आरशात उठल्या उठल्या बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. दुसरा नियम, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात आणि चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे जेवण करतात, सेवन करतात. भक्तांनो, जर तुम्ही सुद्धा ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो भक्तांनो की मी शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्योदयाला अर्ध्या अर्पण केल्याशिवाय अन्नाचे एक कणसुद्धा खायचं नाही, सेवन करायचं नाही, निशब्द मानले जाते भक्तांनो.
सूर्यामुळे आपल्याला अन्नाची प्राप्ती होते. सूर्योदयाचे आभार मानल्याशिवाय आपण अन्नाचे सेवन करू नका भक्तांनो. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी भक्तांनो. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका. निदान तुमचे तोंड तरी नक्की धुवा. भक्तांनो, तिसरा नियम, स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ मानले जाते आणि हानिकारक सुद्धा मानले जाते भक्तांनो. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचं नाव घेता तर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर भक्तांनो, तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते. त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि लाभदायी ठरतो. चौथा नियम, गंगाजल. आपण शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेलेले आहे गंगाजलाला. पौराणिक कथानुसार गंगा ही एक अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे, म्हणून गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा भक्तांनो. पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियम करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगे फळ मिळत असते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो असे देखील मानले जाते आणि असे देखील म्हणतात भक्तांनो. मृत्यूसमय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्यांचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होते. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही किंवा ते शिळे देखील होत नाही भक्तांनो. पाचवा नियम, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्यता दूर घालवायची आहे तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. तुम्ही भक्तांनो, तुम्ही सगळ्यात अगोदर भगवान श्रीकृष्णाजींचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णाजींचे दर्शन घ्या. सकाळी उठल्या उठल्या हनुमानजी यांचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत किंवा समोरील भिंतीवर तुम्ही श्रीकृष्णाचे मनमोहक चित्र नक्की लावा. त्यांचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते भक्तांनो. पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या.
आणि क्षमा मागून आपले पाय पृथ्वीवर ठेवा. त्यामुळे भाग्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होऊ लागतील. तसेच सकाळी आंघोळ केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नामस्मरण करा, नमस्कार करा. आता आपण जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करायला पाहिजे आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्यांच्यावर माझे आशीर्वाद राहतात. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचा तिलक नक्की लावावा. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळाचे तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्यांच्यावर कायम ईश्वराची कृपा राहते आणि त्यांची काळही काहीसुद्धा बिघडू शकत नाही. काळही काहीसुद्धा बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला काहीही करू शकत नाही. यामुळे असा व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतो. भक्तांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की आपल्याला नेहमी पाहायला मिळतं की आपल्या आजूबाजूला जर नीट आपण पाहिले, समजून घेतले तर कितीतरी वयोवृद्ध लोक आहेत जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का सुद्धा लावतात. ते लोक कितीही वयाने सुद्धा आनंद पंढरीची वारी पार पाडतात. भक्तांनो, त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी भक्तांनो पूर्ण करण्याची मनातील तयारी ते पाहून जाणून भगवंताने दैविक शक्ती त्यांना दिलेली आहे असं वाटतं भक्तांनो. असे लोक कितीही भक्तांनो, असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांची सळसळती ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात जी ऊर्जा असते ती नक्की 50शीत असलेली असते भक्तांनो. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरे तिसरे काही नाही. कपाळावर नित्यगंध. भक्तांनो, कपाळावर नित्यगंध लावल्याने देवाची कृपा प्राप्त होत असते. तसेच गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे मन शांत राहतं. आज्ञा चक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जा देखील आपल्या मनात येते, मिळते, लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदू धर्मात अभिमानाने व्यक्तिपूजेवेळी श्रद्धापूर्वक विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावावा. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो. हातात घेतलेले काम कायम पूर्ण होते, यशस्वी होते. भक्तांनो, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता देखील आपल्या मनात वाढते, आपल्या शरीरात वाढते. लक्षात ठेवा. असं वाटते की देवाच्या साक्षीने आपण काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा 2-4 तांदळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी बाहेर पडताना तेव्हा देवांना अर्पण केलेला फुलांपैकी एक पाकळी काढून घ्या, आशीर्वाद म्हणून खावा भक्तांनो. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते भक्तांनो. यामुळे तुम्ही जे काम कराल, ज्या महत्त्वाच्या कामासाठी भक्तांनो तुम्ही जात असाल तर ते काम तुम्हाला यशस्वी होईल भक्तांनो. त्यासाठी तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तुम्ही भक्तांनो, जेव्हा तुम्ही श्रीकृष्ण म्हणतात भक्तांनो, जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे आवश्यक आहे. ठीक आहे. पण भक्तांनो लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात. तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते भक्तांनो. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्याचं घर, परिवार आणि जला समाजामध्ये मान सन्मान मिळतो भक्तांनो. आरोग्य आणि दीर्घायुष्य सुद्धा चांगल्या प्रकारचं मिळतं भक्तांनो. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडणे आधी थोडं दही आणि साखर खावे. हे सगळ्यात चांगलं मानलं जातं, शुभ मानलं जातं. या उपायाने कामामध्ये यश तर आपल्याला मिळतेच, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर निघून जाते. आणि दही आणि साखर आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देत असते. मात्र संध्याकाळी अजिबात दही आणि साखर खाऊ नका, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच रोज सकाळी आंघोळीनंतर तुळशीला जल अर्पण करावे भक्तांनो. म्हणून तुळशीची छोटीशी सेवा करावी, यामुळे सुखसमृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, मी तुम्हाला एवढं विनंती करून सांगत आहे, या सर्व नियमांचे तुम्ही सगळ्यांनी पालन करा, तरच आपले आयुष्य सुखी समृद्धीने जाईल. मित्रांनो, भक्तांनो, रोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे घरातील वातावरणातील नकारात्मकता दूर होते.
आणि भक्तांनो, दिवा लावल्याने वस्तूंचे अनेक दोष दूर होतात. दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. यासोबतच सकाळच्या वेळी भक्तांनो आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्की काळजी घ्यावी. काही लोकांच्या घरात सकाळी गोंधळाचे आणि वादविवादाचे, किरकिरीचे वातावरण असते. यामुळे घरामध्ये अपशब्दांचा वापर आणि सुरुवात होते, लक्षात ठेवा. पती पत्नीमध्ये किंवा आई मुलामध्ये असो, घरातील इतर सदस्यामध्ये असो, ज्या घरामध्ये सकाळी उठल्यानंतर वादविवादाचे वातावरण असते भक्तांनो, त्या घरामधून माता लक्ष्मी टिकत नाही, लगेच निघून जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोला, भक्तिगीते लावा भक्तांनो, घरात शांतता राहील सगळ्यांच्या. त्या घरात माता लक्ष्मी नेहमी वास करेल. ज्योतिषशास्त्रानुसार भक्तांनो, रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे नक्की पहा. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताकडे नक्की बघा. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्याचे दर्शन घेतले की लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होते. लक्ष्मी आपल्याला तिच्या आशीर्वाद देत असते. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात भक्तांनो, आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. गायींची सेवा केल्याने आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते, चांगला आशीर्वाद मिळतो भक्तांनो. ज्या घरामध्ये लोक नेहमी तसं करतात त्या घरामध्ये दारिद्र्य जवळसुद्धा फिरकत नाही. तर तुम्ही लहान मुलांच्या हाताने देखील सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते, तल्लख होते, ते बाळ चालाक होते, हुशार होते भक्तांनो. तर भक्तांनो, ही कामे आहेत जी सकाळी उठायच्या वेळी तुम्हाला करायची आहेत, जी सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्की करा भक्तांनो. आपल्याला आरोग्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचे आहे. कारण भक्तांनो, आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. यामुळे आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणे आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणे हे देखील भाग्याचे आहे.
आता आपण नक्की बघूया की अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी घरामध्ये करणे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मी विनंती करतो भक्तांनो की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं आणि जय महालक्ष्मी हीच कमेंट करा. ठीक आहे. एक कोणत्याही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व मानले आहे. घरात कापूर जाळल्याने वस्तुदोष व नकारात्मक ऊर्जा लांब जाते. यामुळे आठवड्यातून एकदा घरामध्ये कापूर जाळावा. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की भक्तांनो, तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट परत मिळते. म्हणून तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, ते तुटून जाईल. भक्तांनो, दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरामध्ये अन्नाचे भंडार लागू शकते, भरून जाते. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही रोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला असा दिवा लावू शकता की असं केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील व घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागणार नाही, लगेच भरभराट होईल. घरात जेव्हा भाकरी बनते तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर 2 थेंब दूध शिंपडा. असे मानले जाते की असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला घाला. गुळाचा खडा आणि त्यावर त्या भाकरीवर गुळाचा खडा असावा आणि ती घास तो तुकडा आपल्या गाईला घाला. घरात आपल्या गाई नसेल तर तुम्ही शेजापाजारील गोट्यामध्ये गाय असते तिथे जाऊन तिला घालू शकता. रोज पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. हे देखील चांगले मानले जाते, शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नका. असं केलं तर माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. जेवणाच्या थाळीला नेहमी पाट किंवा चटईवर टेबलावर सन्मानाने ठेवा.
जेवणाची थाळी <clears throat> कधीही एका हाताने उचलू नका भक्तांनो. असं जर तुम्ही केलं, अन्न प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे करूनच करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन केल्याने राहू ग्रंथ शांत होतो. चप्पल घालून भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नका. झाडू असा ठेवा की कोणत्याही पाहुण्यांची नजर पडणार नाही. तो पलंगाखाली ठेवू नका, यामुळे सासू सुनांचे भांडण होतात. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान होतो, तिथेच माता लक्ष्मी राहत असते. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा फाटलेला किस्सा दुरुस्त करून घ्या. तसेच मागील खिशात पॅन्टच्या पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका भक्तांनो, कळकळीची विनंती तुम्हाला. घरामध्ये आपले बरकत नष्ट होते. तसेच दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. सर्वत्र घाण पसरू देऊ नका. पुरुषांनी नखे आणि केस वाढवू देऊ नका भक्तांनो. भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला संपूर्ण कमेंट करा भक्तांनो. आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून मी आभार मानतो भक्तांनो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.